केमिकलमध्ये स्वतः काहीच ताकद नाही आहे. तुमच्यासारख्या चांगल्या लोकांच्या पुण्याईवरती जिवंत आहे. कोण? केमिकल. जसं भूत आहे, भूत स्वतः काहीच करू शकत नाही, एखाद्या माणसाच्या अंगात घुसून ते बरंच काही करू शकतं. तसं तुमच्या अंगात भूतरूपी केमिकल घुसलेलं आहे, ते बोलतंय हा माहोल असा आहे, तो माहोल बदलावा लागेल आणि तो तुम्हीच बदलू शकता. आणि जर बदलला तर आनंद तुम्हालाच आहे, आणि नाही बदलला दुःखसुद्धा तुम्हालाच आहे. आणि तुम्ही जर माहोल बदलला तर तुमच्या पंचक्रोशीमध्ये तुमचं नाव होईल. किती दिवसांनी फवारणी मारता तुम्ही ह्या दिवसात?
आपल्या महिन्याला एखाद्या वेळेस गरज भासली तर.
आली आठवण तर, आली लहर, केला कर.
हां, गरज भासली तर. <laughs> काय तिथं टाकलं ते क्रॉप त्यांच्या.
काय तुम्हाला विश्वास बसतो का? नाही बसत ना, आणि तो बसू पण नाही.
मला 5 दिवसाला फवारणी पाहिजे तरी लोक परेशान आहेत.
नाही.
परेशान आहे ना तुम्ही, फवारण्या करता म्हणूनच परेशान आहे. केमिकलमध्ये ही समस्या आहे का तुम्हाला असं वाटतंय की नाही आम्ही योग्य दिशेने काम करतो? तुम्ही रोगावर काम करता आणि तुम्ही कशावर करताय? पोषणावर. मला सांगा, औषध खाणारा पैलवान होईल की खारक खोबरं खाणारा? मग तुम्ही काय देताय? म्हणजे तुमची दिशा जी आहे काम करण्याची ती काय आहे? चुकीची आहे. आणि रोग हा कमजोरीमुळे येतो, हे लक्षात ठेवा. तुमचा सगळा खर्च कुठं करा?
मातीवर.
मातीवर करा. तुम्ही आता जो खर्च करताय, तुमचा एका झाडावर खर्च किती होतोय? 500-550 रुपये. तुमचा खर्च किती होणार आहे याच्यावर?
लई केलं तर 200-250.
बरं, हे झाड आणखीन दुप्पट मोठं झालं तर किती होईल? 500 रुपये.
500 होईल.
पण ह्या झाडावर 500 रुपये असताना कमीत कमी 60 किलो माल राहील. तुमच्याकडे किती आहे? 20 किलो. आणि त्याच्यात तुम्ही आदबलेले. मग हे रस्ता बदलायला पाहिजे की नाही? म्हणून बदला. तुम्ही लोकांना काय खावलता? केमिकल. हे काय खावलणार? अमृत. यांनी आयुष्य वाढणार, त्यांनी आयुष्य घटणार आणि तुमची प्रगती होईल ती वेगळी. ओके.